The ninth of May, twenty twenty-five.
Hello, नमस्कार. मी स्नेहा Marathi कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे नऊ मे आणि आहोंचा बड्डे आहे आज. आणि मी साडी वगैरे घातली, अजून ज्वेलरी घालायची म्हणजे गळ्यातलं वगैरे घालायचं राहिलं आहे. आणि आम्ही चाललो आहे द देवीच्या दर्शनाला, म्हणजे आमच्या इथं श्री तुळजाभवानी माता जी आहे तिचं माहेरघर आहे बुऱ्हाणनगरला, तर तिथं चाललो आहे आम्ही देवीच्या मंदिरात. आणि जाता जाता केंद्रात पण जाऊ. आणि इथे मी देवासाठी आणि आहोंसाठी मँगो शिरा बनवला आहे, तर दाखवते तुम्हाला मी. तसं मी पुढं अगोदर क्लिप एक दाखवलीच. तर तर चला स्टे ट्यून. आता त्यांचं औक्षण वगैरे करायचं आहे. देवपूजा झाली माझी, तर नैवेद्य पण दाखवते आणि त्यांचं औक्षण पण करते. त्यांना पण होईल भरवायला आणि देवाला पण नैवेद्य होईल, म्हणून मग मँगो शिरा बनवला आहे मी आणि खूप सुंदर दिसतोय दिसतानाच. तर चला स्टे ट्यून.
मँगो शिरा म्हणजे मी अगोदर आपला जो नॉर्मल शिरा असतो ना तसा शिरा बनवून घेतला आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून तो रवा पण शिजून झाल्यानंतर मी त्यामध्ये मँगोचा पल्प टाकला आणि मग त्यानंतर साखर टाकून तो छान शिजवला साखरेमध्ये पण. आणि कसं आंबा थोडा आंबट पण असू शकतो म्हणून. आणि त्यानंतर मग दोन ह्याच्यात काढून घेतला. एक मला औक्षणाच्या ताटात ठेवायची होती वाटी आणि एक जी ही केळीच्या पानाची डिश आहे ना ती देवापुढे ठेवायची होती. तर दोन्ही ह्याच्यात काढून घेतल्या. त्यानंतर त्यावरती काजू बदामचं क्रश केलेले टाकून दिले आणि त्यानंतर त्या शिऱ्याचा लुकच बदलला. इतका सुंदर दिसत होता दिसत होता दिसायलाच टेम्पटिंग दिसत होता एकदम. त्यानंतर मग मी औक्षणाचं ताट बनवायला घेतलं. तर शिरा ठेवला. त्यानंतर तुपाची वातीचे हे बनवलेलेच असतात माझ्या घरात पण त्या ते ठेवून दिले. म्हणजे अशी वेळेला धावपळ होत नाही, वात करत बसा, तूप भिजवत बसा असं करण्याची गरज पडत नाही. त्यानंतर मग तांदळाला एक वाटी घेतली होती. आईस्क्रीम बाऊल आहेत ह्या ॲक्च्युली स्टीलच्या, पण त्या मी अशाच म्हणजे देवांसाठीच आणलेल्या आहेत. मग याचं काही असेल ना तर ते मी त्यावेळेला यूज करत असते. त्यानंतर जे आपण हे करतो मुटके ते केले ओवाळण्यासाठी. आणि त्यानंतर मग एक रुपयाचं नाणं आणि हे ठेवायचं होतं अंगठी, ती पण ठेवून घेतली. <laughs> तर मी अगोदर ताट रचून घेत होते सगळे एका शेजारी शेजारी असं ठेवत होते, म्हणजे ते दिसायला पण छान दिसेल. आणि हे वाटे घेण्याचं कारण एकच की ना म्हणजे ताट खराब होत नाही वेळेला, आणि नंतर फक्त ह्या वाट्या काढून ठेवल्या ना ताट आपलं जशाला तसं क्लीनच राहतं. आणि एक चमचा पण ठेवला मी शिरा भरवण्यासाठी आणि ताट रेडी करून ठेवलं. त्यानंतर देवपूजा झालेलीच होती, तर मी लगेचच देवांना नैवेद्यसुद्धा दाखवून घेतला. तर माझ्या घरात असं काही शुभ प्रसंग असतील, काही सणवार असेल किंवा कोणाची बड्डे ॲनिव्हर्सरी असं आमचं असेल तर मी आपल्यासोबत ल देवांना पण करतच असते आणि काही गोडाधोडाचं बनवलं, काहीही नवीन बनवलं का देवाला मी अगोदर देत असते जेवायला आणि मग आपण खायचं, कारण देवापासूनच सगळे त्यांच्यामुळं आपण आहोत आणि म्हणजे आपल्याला सगळं करता धरता देवे असं मी मानते. म्हणून मग मी अगोदर नैवेद्य वगैरे दाखवून घेत असते प्रत्येक प्रसंगी. त्यानंतर स्वामींच्या इथे वगैरे सुद्धा देव दिवाबत्ती ते झाली होती ना, स्वामींचं रूप बघा किती सुंदर दिसतंय. आणि इथे मस्त आपली देवघरातली पण पूजा झाली होती, शिरा मँगो शिराचा प्रसाद दाखवला आणि त्यानंतर मग आहोंचं औक्षण करायला घेतलं. आहोंबरोबरच मी पिल्लूचं पण औक्षण करत असते आणि त्याचा बड्डे असल्यावर पण मी दोघांचंही औक्षण करत असते. आणि आपल्या हिंदू संस्कृतीत असं मानलं जातं की औक्षण म्हणजे वाढदिवसाच्या दिवशी औक्षण करावं की किंवा की काही शुभप्रसंगी सणावाराच्या वेळेला औक्षण करावं, कारण औक्षण केल्यानंतर ज्याचं औक्षण होत असतं त्याचं आयुष्य वाढतं असं म्हण मानलं जातं. म्हणून मग मी कायम आमच्या इथं काहीही सणवार असतील किंवा काही शुभप्रसंग किंवा बड्डे वगैरे असतील तर मी दोघांचं पण औक्षण करत असते. आणि त्यानंतर मग औक्षण झाल्यानंतर मस्त आम्ही फोटोज वगैरे काढले. तर फोटो काढायला कोणी नव्हतं म्हणून आम्ही टायमर लावून स्टँडला मोबाईल लावायचो आणि फोटो काढायचो, पण खूप वेळ गेला त्यामध्ये, कारण पिल्लूना खूप चेहरे वाकडे तिकडे करतो फोटो काढताना आणि मुद्दामून करतो. तर त्यानंतर मग आम्ही केंद्रात आलो होतो स्वामींच्या दर्शनासाठी. आणि ही कायमची प्रथा आहे, म्हणजे एरवी आहोंना नाही टाईम मिळत, ते घरातच स्वामींचं दर्शन घेत असतात. पण बड्डे असेल ना तर ते आवर्जून केंद्रात येतात. तर ते केंद्रात खूप जास्त येत नाहीत, ते माझ्यासोबतच कधी आले तर संध्याकाळी वगैरे येतात किंवा मग दुप दिवसभर तर त्यांना टाईमच नसतो, मग घरातच ते दर्शन घेत असतात. पण मी त्यांना आज म्हणजे त्यांचीच इच्छा होती की आज त्यांना यायचं होतं, तर म्हटलं चला. तर मस्त दर्शन वगैरे घेतलं, तिथं मुजरा वगैरे केला. आणि याने ना बाहेर हा करतच नाही, त्याला मध्ये जाऊनच स्वामींच्या एकदम जवळ जाऊनच दर्शन घ्यायचं असतं आणि ते रोजचं आहे. तर स्वामींचं दर्शन झाल्यानंतर मग आम्ही देवीच्या दर्शनाला आलो. तर सगळ्यांना माहीतच आहे, म्हणजे आतापर्यंत तर माहीत पडलंच असेल, तर श्री तुळजाभवानी कुलस्वामिनी देवी आहे ना आपली, तर तिचं माहेरघर आमच्या गावात आहे बुरानगरमध्ये. म्हणजे इथे माहेर आहे तुळजाभवानी देवीचं बुरानगर अहिल्यानगरला, आणि सासर तुळजाभव तुळजापूर आहे. तर इथे पण देवीचा वास आहे आणि खूप मोठं मंदिर आहे हे ॲक्च्युली, आणि खरंच खूप छान इतिहास आहे इथला. एकदा तुम्ही गुगल करून बघू शकता, ज्यांना माहीत नसेल त्यांना ते म्हणजे माहीत होईल, गुगलवर सगळी माहिती आहे या मंदिराबद्दल. तर त्यानंतर मग आम्ही दर्शन वगैरे घेतलं इथे बाहेर सिंहाचं वगैरे, आणि मध्ये पण छान दर्शन झालं. नुकताच शृंगार वगैरे झालेला होता देवीचा, त्यामुळे दर्शन खरंच इतकं सुंदर झालं आणि खूप सुंदर म्हणजे दिसत होतं देवीचा मुखवटा वगैरे आणि रूप पण छान दिसत होतं. आणि आज ना शुक्रवार होता त्यातले त्यात, त्यामुळे म्हणजे गर्दी पण बऱ्यापैकी होती. पण शुक्रवार आणि मंगळवारी जरा स्पेशल आरती, साडी वगैरे जरा जास्त स्पेशल असतं, कारण हे देवीचे वार आहेत ना त्यामुळे. आणि त्यानंतर मग आम्ही मस्त देवीचं दर्शन घेतलं आणि देवीला प्रार्थना केली की आमची जोडी अशीच अखंड राहू दे आणि असंच उदंड आयुष्य आहोंना मिळू दे, अशीच प्रार्थना केली. कारण मी यापेक्षा दुसरं काहीच मागत नाही, माझ्या लेकराला नवऱ्याला उदंड आयुष्य मिळू दे एवढंच मी मागत असते देवाकडे. बाकी सगळं तर देवाने दिलेलं आहे आणि आपल्याला बाकी आ पाहिजेच काय आपल्या माणसांशिवाय. त्यानंतर इथे नारळ वगैरे फोडला आहोंनी आणि त्यानंतर मग घरी आलो.
काय केलं दाखव.
Cake cake cake
असं करतेत का ते कपडे आता खराब झालेले निघते का?
हा.
काय शोभत का तुला हे शोभत? दाखव, थांब येऊ दे आता पप्पाला, तुझं नावच सांगते.
नको.
असा केक खातेत कुठं हातानी? इकडच्या कपड्यानी केक खातेत
हा. नाही.
मग
कोणतं खाऊ? कोणतं खाऊ?
कोणता खाऊ?
चमच्याने खाऊ.
चमच्यानेच खायचा होता.
तर असे नखरे असतात याचे, काही ना काही कुठं नाही करतोच. आणि कपडे तर इतके खराब करतो ना, म्हणजे त्याला काही हेच नाही आहे, सीमाच नाही आहे. आणि त्यानंतर मग मी संध्याकाळच्या सेलिब्रेशनसाठी केक बनवायला घेतला. तर बेस मी ऑलरेडी बनवून ठेवला होता व्हॅनिला फ्लेवरमध्ये, कारण मला बनवायचा होता Mango cake. तर मी त्यासाठी ना मग बेस बनवला, त्याचे दोन हे पण केले, पार्ट पण केले मधून. आणि त्यानंतर मी आता याला शुगर सिरप लावून घेते. तर मँगो फ्लेवरमध्येच बनवायचा होता आणि मी टॉपिंग पण त्याला मँगोचेच ठेवणार होते, म्हणजे डेकोरेशन त्याला मँगोचंच ठेवणार होते आणि फ्लेवर पण मँगो. तर इथे ना मी शुगर सिरप लावून घेतलं केकला सगळीकडे. आणि शुगर सिरपमुळे कसं होतं, तो बेस आहे ना खूप कोरडा कोरडा नाही लागत खाताना आणि तो असा स्पॉन्जी असा मऊसूत लागतो. आणि त्यानंतर मी इथे ना मँगोचा हे करून घेतला, पल्प काढून त्यामध्ये थोडंसं साखर मिक्स केली, कारण का ना म्हणजे आमरसच म्हणू शकतो ह्याला, पण यामध्ये काही पाणी किंवा दूध वगैरे असं काही नाही आहे, फक्त मँगो पल्प आणि शुगर आहे. आणि ती मग मी सगळीकडे पसरवून घेतली, म्हणजे आतमध्ये सुद्धा त्याचा फ्लेवर मँगोचा राहील. कारण मी बेसमध्ये ना कोणताच फ्लेवर टाकला नव्हता, इसेन्स पण कोणतंच टाकलं नव्हतं, कारण मी आणलंच नव्हतं. मी खूप मोजकं सामान आणलं होतं, कारण माझं सगळं डिसायडेड होतं मला काय काय कसं कसं बनवायचं आहे. त्यामुळे मी फक्त केकचं सामानाच्या नावावर मी फक्त दोन प्रकारचे प्रीमिक्स एक डार्क चॉकलेट आणि एक हे आणली होती व्हिप क्रीमचं पॅकेट. फक्त एवढंच सामान आणलं आणि यामध्ये मी दोन केक बनवले आणि अजून सात आठ केक बनव बनतील एवढं प्रीमिक्स आहे. आणि क्रीम पण अजून दोन केक बनतील एवढी क्रीम आहे उरलेली आणि डार्क चॉकलेटसुद्धा दोन केक बनेल एवढं डार्क डार्क चॉकलेट आहे. तर असं असतं, म्हणजे सामान आणून बनवलं ना त्यामध्ये कधी पण जास्तच बनतात. ह्या सातशे रुपयाचं मी सामान आणलं होतं आणि सातशे रुपयामध्ये एक दोनच केक आले असते जर बाहेरून आणायचे असते तर. पण सामान आणले तर ह्यामध्ये मी कप केकसुद्धा बनवू शकते, पॅन केक बनवू शकते, तर असं असतं. तर चला आता ना पहिली लेअर झालेली आहे लावून, दुसरी पण लेअर लावते आणि त्याला मग क्रमकोट करून घेते. तर ह्या केकला मी पूर्ण कोट करून घेतला आणि त्यानंतर आपला जो ब्रश असतो ना ऑइलचा ब्रश, तर त्याने मी शुगर सिरप लावलं होतं, त्याने ना मी असं टेक्स्चर देण्याचा प्रयत्न केला आणि खरंच खूप छान दिसत होतं त्यानंतर. आणि तुम्ही म्हणाल एवढी काही फिनिशिंग नाही केकला, पण मी काही खूप अशी प्रो केक बेकर नाही आहे किंवा काही नाही आहे. मी घरच्या घरीच फक्त मला माझ्या नवऱ्यासाठी काहीतरी करायचं आहे माझ्या हाताने म्हणून मी हे ट्राय करत होते. आणि ना हे माझ्याकडं सामान आहे तर म्हटलं चला करूया काहीतरी. आणि मला आवडतं अशा क्रिएटिव्हिटी काही ना काही बनवायला किंवा काहीतरी करत राहायला आणि थोडंसं ना म्हणजे डोकं पण चालतं अशा गोष्टीत, <laughs> म्हणून मी करत असते स्वतःच्या मनाने. मी काही कोणाचं कॉपी करत नाही किंवा काही नाही. फक्त हां यूट्यूबवर बघून मी शिकत असते, काही ना काही नवीन पाहत असते, मला आवडतात अशा गोष्टी. आणि पहिलं खूप केलेले मी केक, म्हणजे लॉकडाऊनच्या काळात तर खूप एक्सपेरिमेंट केलेले ते केकचे. आता तरी सगळं बंद होतं पिल्लू झाल्यापासून. तर मग मला आता बनवण्याची इच्छा झाली म्हणून मग म्हटलं करूयात माझ्याच हाताने बन मी बनवेन आहोंसाठी केक. तर इथं घेतलेलं आहे मी आता नोझल हे करते, मी असे डिझाईन काढून घेते आहे. तर सिम्पल आहे, खूप काही मी जास्त तामझाम करत बसले नाही. आणि म्हटलं ठीक आहे जाऊ दे, काही कमी जास्त झालं तरी आपल्यालाच खायचं आहे, कुठे आपल्याला विकायला ठेवायची का काय, त्याच्यामुळं मग मी केलं. आणि जसं खाली हे केलं ना त्यातूनच थोडासा आकार मोठा करून वरती पण तशीच डिझाईन काढून घेतली आणि छान दिसत होती. मला तरी आवडली पर्सनली, तर तुम्हाला आवडली असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खूप काही अवघड नसतं, पण फक्त ह्या गोष्टींना ना प्रॅक्टिस थोडी जास्त लागते आणि आपण कधीतरी बनवतो ना त्यामुळे मग ते तेवढं परफेक्शन येत नाही. पण आपल्याला जर परफेक्शन पाहिजे असेल तर प्रॅक्टिसच करावी लागेल. आणि जर असं घरच्या घरी होम मेड खायचं असेल ना तर आपण असं घरच्या घरी बनवू शकतो, मला तरी असं वाटतं. तर त्यानंतर ना मी इथे हे पण लावायला घेतलं आणि मोबाईलच चालू नव्हता माझा, म्हणजे मी ते जे पेटल्स लावले ना आंब्याचे, तर मला खूप जास्त असं वाईट वाटलं. मग मी परत काही पेटल्स काढले, मला दाखवायचं होतं तुम्हाला मी ते कसे केलेत. तर मग परत मी जे काही आंब्याचे काप केले होते आणि ते मधल्या मधल्या साईडचे काढले आणि मग ते परत लावून तुम्हाला <laughs> दाखवते आहे. कारण मला ना खूप जास्त वाईट वाटलं, कारण मी ना सगळा शूट केला आणि मला मेन ते आंब्याचंच करायचं होतं आणि त्यावेळेला मी पाहिलंच नाही कॅमेरा, म्हणजे कॅमेरा ऑन होता पण व्हिडिओ चालूच नव्हता त्यामध्ये. तर मग मी परत काढलं, मग थोडाफार झाला मला त्रास, पण ठीक आहे, दाखवायचं तर मला तुम्हाला की कसं मी ते रोज बनवलं आहे मँगोच्या ह्याच्यापासून. तर खरंच खूप छान दिसायला पण छान झाला होता आणि टेस्टला तर छानच असतो. मँगो म्हणजे काय सगळ्यांचंच फेवरेट असतं, त्यामुळे ते छानच लागतो. आणि मी यामध्ये कुठल्याही प्रकारचं इसेन्स वगैरे नव्हतं वापरलं, पण मँगोचं स्वतःचाच एवढा भारी इसेन्स आहे ना, तर कशाचाच इसेन्स कोणत्याच इसेन्सची गरज पडली नाही, कारण स्वतःचाच फ्लेवर असतो आम आमरसचा वगैरे तसा फ्लेवर येत होता केकला आणि खरंच खूप छान लागत होता के केक टेस्टला पण, आणि सगळ्यांनी खूप आवडीने खाल्ला. तर पुढे तुम्हाला दिसेलच, सगळेजण जेव्हा आले होते ना सेलिब्रेशनला, सगळ्यांना खूप आवडला केक. तर अशा पद्धतीने माझा मँगो फ्लेवरचा, मँगो डिझाईनचा, मँगो डेकोरेशनचा केक पण रेडी झालेला आहे. त्यानंतर मला असं वाटलं की साईडला ना थोडंसं काजू बदामचे माझ्याकडे सकाळी मी शिऱ्यासाठी केलेले जे होते ना काप, तर ते क्रश केलेले, तर ते होते माझ्याकडे. तर मला असं वाटायचं की साईडला थोडंसं ना खूप प्लेन प्लेन वाटतं, म्हणून मग मी त्याच्यावरती हे मा असं फेकून मारल्यासारखं केलं. पण ॲक्च्युली हे ना ते खालची डिझाईन करायच्या अगोदर, म्हणजे कोणतीही डिझाईन करायच्या अगोदरच लावायचं असतं. म्हण म्हणजे ते ना असं बघा, आता मी खाली असं हे केलं ना तर त्या डिझाईनवर ते पडतं आहे. तर ठीक आहे, आपल्याला घरी पाहिजे म्हणून ठीक आहे, पण प्रोफेशनली करायचं म्हणलं ना तर ते अगोदर करायचं आणि मग नंतर डिझाईन काढायची असं असतं. पण ठीक आहे, मी नंतर माझ्या डोक्यात आलं ते म्हणून, नाहीतर मी अगोदरच केलं असतं. तर ते केल्यानंतर थोडेसे असे ना लुक छान आला केकला, असं मस्त बेकरी स्टाईल दिसत होता. आणि वरती पण मग मी मँगोवरती पण थोडंसं असं टाकून दिलं, उरलेलं होतं तेवढं. आणि त्यानंतर आता मी ह्याचे थोडेसे असे फोटोशूट वगैरे करून घेतला केकचा पण, आणि रील्ससाठी थोडेसे असे उभे व्हिडिओ पण काढले, मग मी तुमच्यासोबत पण इकडे शेअर केलेले आहे. तर अशा पद्धतीने आपला Mango cake रेडी झालेला आहे.
हॅलो, तर आता वाजलेले आहेत पावणे सात आणि आता आम्ही निघालो आहेत बाहेर, म्हणजे हॉटेलमध्ये चाललो आहे आहोंच्या बड्डे सेलिब्रेट करायला. केक मी बनवून ठेवला आहे. तर मी त्यांना म्हटलं होतं आधी घरी केक कापू आणि मग जाऊ, तर ते म्हटले खूप उशीर होईल आणि थोडंसं ना आभाळ पण आलं आहे, म्हणून ते म्हणले आधी जाऊन येऊन मग आल्यावर केक कापू, नाही तर तिथं पण हे होतं म्हणजे नेता आलं असतं, पण परत नाही नाही आनंद करण्यापेक्षा घरी आल्यावर कापू. तर चला आता मी चाललो आहे आणि असा आहे माझा आजचा लुक. तर मी बाहेर गेल्यानंतर पूर्ण फुल व्हिडिओ किंवा फोटो काढेन तेव्हा तुम्हाला दाखवेन. तर चला स्टे ट्यून.
Bye, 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 bye. Bye, bye, bye.
Bye bye.
Bye bye.
नको येऊ म्हणू तू, नको येऊ म्हणू.
Yeah,
जा जा, मी नाही येत.
yeah, yeah.
पप्पाला म्हणा हाय करा, हाय करा म्हणा पप्पाला.
Hi, hi.
Bye bye.
ये तू, ये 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 मम दुकान.
मी नाही येणार आहे. नको येऊ ना मी, नको नको, मी नाही येत आता.
ये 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 ये.
जाते मी वरती परत. जाऊ का? देवांशला आवाज दे, देवांश दादाला आवाज दे, दादाला आवाज दे.
दादा,
दादा
दादा.
म्हणले इथून मध्ये
बरं, चांगली जागा गेली.
पलीकडे हॉटेल, गावाकडची बातच नाही आली.
Kalika steel, zero compromise से बने मजबूत, फ्लेक्सिबल और हाई क्वालिटी T N T bar. Finkeda, जब बात पैसे की हो. For more details visit Finkeda dot com. R R Kabil, proud principal partner of Kolkata Knight Rider. L I C H F L, building homes, nurturing relationships.
तर पार्टी तुम्हाला काय सांगायचं?
काय सांगायचं तुम्हाला?
तुला पापड, तुला पापड, वडापाव इथं नाही भेटत, तिथं पापड भेटतो.
तुला वडा वडापाव
हा, तिथं ना तिथूनच मागं नेला असं तुम्हाला मग.
प्रोफेसर चौकात एक वडापाव, एक डोसा आणि एक दाबेली.
प्रोफेसर चौकात भारी भेटतो. बाकी तुला काय खायचं
अडवाव
सांग, तुझ्या हिशोबाने भेटतो, चांगलं कोणचं पण.
अडवा
पापड पापड सांगाय आधी, पापड सांगायचे ना.
हा सांग ना त्याला.
हा सांग, ऑर्डर सांग.
ऑर्डर सांग.
हॉटेल हॉटेल
हॉटेलला आहे तुम्ही, काय करू राहिले हॉटेलला?
चालू
काय करू राहिले बेटू तुम्ही हॉटेलला?
आणि जेवत आहे.
जेवतोय.
जेवतोय.
काय सांगितलं जेवणासाठी तू?
आम्ही बाहेर खाते.
भाजी खाते. पापड सांगितलं ना तू? बर बर बर. बघ तू बेटूची दहशत.
फोन लावला का पापड आला?
फोन लावला का पापड आला बघ बेट्या.
त्यांनी गाडीतून आणले ते ते
काय अरे त्याच मोबाईल आहे तो.
अहो त्याचा मोबाईल, अगं त्याचा मोबाईल आहे तो.
देवांश तुम्ही एकत्र बसा, तुम्ही आणि बेटू. बेटा इकडं चल.
सर बोला ना. आता इथं आहे नगरी विलेजला.
कसं आहे?
कुठं? तिकडं ना?
तो खाऊ घालतोय खाना.
तिकडलं सकाळी सकाळी कॅन्सल केलं घरच्यांनी आमच्या. एक जरा वेगळा.
हे कोणतं प्रेम आहे?
नाही, पण त्याचा फायदा झालाय थोड्यानं, सांगतो ना तुम्हाला. कुठे आहे तुम्ही?
मग काय करायचं तुला?
तुम्ही दोघीच काढा फोटो तिचे. आमच्या धडणं अवतार नाही, काय नाही. देव त्याला त्यातला अर्ध वरच थोडे तुकडे टाक, त्याशिवाय तो गप नाही बसणार.
बस. नाही राहू दे, नाही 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 बस झालं.
तू घुसणार देवांशकडे.
तुकडे तुकडे करून देऊ का? नाही काही नाही, जाय.
चल तिकडे चल ये. चल चल,
चप्पल काढून ठेव.
चल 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 चल. ट्वेंटी. हळूहळू दोन्ही साईडला दोन्ही हात धर. हा, हळूहळू यायचं, हळूहळू हात नाही सोडायचं. हा, ए थांब थांब, ए थांब थांब, मार तुम्ही.
चल चल.
हेच नाही तिथं हात
हा ये ये ये.
नाही, त्या व्हिडिओचा हात घ्यायचं.
हा एअर ड्रॉप नाही टाकते ना काय. आला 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 आला. उठा.
लावून घ्या. अरे पडलं पडलं, परत देवांश. चल बेटा उठ.
तो मागच्या वर्षी तिथं काय बोरवाडीला पण अशाच उड्या मारायचा, तेव्हा तर एक वर्षाने लहान होता.
इकडून घे ना तू, इकडून बस.
झिरो पॉईंट फाईव्ह वर घ्या.
बेट्या चल इकडे. देवांश देवांश त्याच्यापासून नको बेटा, इकडे चल.
मार द्या, तू उड्या मारल्या की हे
तू लांब मार फक्त जरा.
तो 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 बेटा उठा ना. ए हळूच आहे.
ए हळूहळू.
देवांश.
अरे आमची स्लोगन बघती. अरे बाबा, हे काय?
देवांश, नको, जोरात नको करू.
हा काय? चल मग.
मला उठायचे.
उतर खाली.
चला आता घरी चला.
बाच कचे आहे बबी? काय काय? ए चल बेटा इकडे चल, आम्ही निघलोय. ए हळू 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 चल. हो का, आम्ही चाललो, जाऊन दे मग, बाय बाय. चल बबी, हात लाव.
ब्लॉगच घे, याच्या ह्याच्यात फोटो काढ.
चल.
चला.
Happy birthday to you.
Happy birthday, happy birthday,
Happy birthday to you. Happy birthday to dear boss.
happy birthday dear,
Happy birthday to you.
happy birthday. Shekhar, photo काढ.
हॉटेलला जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर घरी आलो आणि खरंच खूप छान ॲम्बियन्स होता त्या हॉटेलचा आणि इंटेरियर पण खूप सुंदर होतं, एकदम व्हिलेज टाईप होतं, अगदी नावाप्रमाणेच नगरी व्हिलेज असं होतं. आणि त्यानंतर मग तिथेच तिथे पण थोडेफार फोटोज वगैरे काढले. त्यानंतर मग घरी आलो, मग घरी पण सेलिब्रेट केला आणि कॉलनीतले जे काही आहोंचे फ्रेंड्स वगैरे आहेत ना ते आले होते सगळे. त्यांनी पण एक केक आणला होता आणि माझा एक केक आणि दोन्ही केक कट वगैरे केले. त्यानंतर थोडेफार फोटोज वगैरे काढले आणि अशा पद्धतीने सेलिब्रेट झाला आहोंचा बड्डे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छान छान आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.